नमस्कार, स्वामींच्या या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कालभैरव जयंती का साजरी केली जाते या मागलचं रहस्य जाणून घेणार आहोत. फार कमी लोकांना माहीत आहे याची कथा. याची पूजा केल्यामुळे आपल्या घरात दरिद्रता, अशांती सगळं काही नाहीसे होते. चल कशी करायची याची पूजा, कथा या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी यामध्ये उपाय सगळे काही सांगणार आहे. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांच्या दरबारात एक भक्त आला. तो खूप चिंतेत होता. म्हणाला, स्वामी, माझे पैसे अडकले आहेत, कोणी परत देत नाही. स्वामी हसले आणि म्हणाले, आज कालभैरव जयंती आहे. आज तू भैरवाच्या नावाने प्रार्थना कर, तुला चमत्कार दिसेल. कालभैरव कोण आहेत? स्वामी सांगतात, कालभैरव हे भगवान शंकराचं भयंकर पण रक्षण करणारं रूप आहे. ते काळाचेही स्वामी मानले जातात, ज्यांच्या कृपेने अडकलेले काम, पैसा आणि संकट दूर होतात. भैरव हा न्यायाचा देव म्हणून ओळखला जातो. अन्यायाने अडकलेला पैसा, अपमान किंवा त्रास यापासून भक्तांचं रक्षण करतो. पुढे स्वामी सांगतात, कालभैरव जयंतीचा दिवस खास का आहे? कालभैरव जयंती ही मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण अष्टमीला साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकराने कालभैरवाचं रूप धारण करून ब्रह्मदेवाचा अहंकार दूर केला होता. या दिवशी कालभैरवाची पूजा केली तर घरातील नकारात्मकता, दरिद्रता आणि भीती नाहीशी होते. पुढे स्वामी सांगतात, याला कसं साजरं करायचं आणि याची पूजा कशी करायची? संध्याकाळी काळा कुत्रा म्हणजेच भैरवाचा वाहन मानला जातो. याला दूध, पाव किंवा रोटी खाऊ घाला. काळभैरव मंदिरात किंवा घरात ओम काल भैरवाय नमः हे मंत्र 108 वेळा म्हणा. एका काळ्या तिळाच्या दिव्यामध्ये तूप टाकून भैरवाच्या फोटोसमोर तो दिवा लावा आणि मनातलं सांगून म्हणावं, भैरवा, माझे अडकलेले पैसे परत येऊ दे. पुढे स्वामी सांगतात, पैसे अडकले असतील तर हा उपाय नक्की करा. कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या कपड्यात 11 काळे तीळ बांधा. त्या छोट्या पिशवीला भैरवाच्या फोटोसमोर ठेवून ओम भैरवाय नमः 21 वेळा म्हणा. दुसऱ्या दिवशी ती पिशवी घराच्या मुख्य दाराजवळ ठेवा. विश्वास ठेवा, अडकलेला पैसा हळूहळू मिळतो आणि नवीन मार्ग सापडतात.
शेवटी स्वामी म्हणतात, जेव्हा श्रद्धेने भैरवाचं स्मरण करशील तेव्हा काळही तुझ्या बाजूने काम करेल. भिवू नकोस, मी आणि भैरव तुझ्या पाठीशी नेहमी उभे आहोत. ही कथा एक साक्षात घडलेली कथा आहे, त्यामुळे याची पूजा तुम्ही तुमच्या घरात नक्की करा आणि हे उपाय पण करा. तुम्हाला याची प्रचिती नक्की येईल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला या कथा आवडत असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दुसरा व्हिडिओ आला की त्याचे नोटिफिकेशन येईल. शेवटी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. धन्यवाद.